नमस्कार मंडळी, Roshni's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी पारंपरिक आणि सर्वांचं आवडतं गोड पदार्थ म्हणजेच puranpoli. तुम्ही बघू शकता आपली puranpoli अगदीच सॉफ्ट झाली आहे. चला तर मग सुरुवात करूया. पहिली स्टेप म्हणजे हरभऱ्याची डाळ इथे मी स्वच्छ धुवून घेतली आहे. दोन तीन पाण्याने इथे हरभऱ्याची डाळ आपल्याला छान वॉश करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे कुकरमध्ये मी दोन ग्लास पाणी ॲड केलं आहे. त्याच्यामध्ये मी आपण वॉश केलेली हरभऱ्याची डाळ टाकली. इथे मी थोडंसं मीठसुद्धा घालते. इथे मीठ ऑप्शनल आहे. मीठ नंतर इथे मी अर्धा चम्मच हळद पण ॲड करते. हळदमुळे काय होतं, आपल्या पुरणाला रंग फार छान येतो, त्यामुळे इथे हळद ॲड करायची. हळद ॲड केल्यानंतर इथे मी हाफ स्पून ऑइल देखील ॲड करते. त्याच्यानंतर आपल्याला इथे कुकरचं झाकण लावून पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आपली डाळ छान शिजली पाहिजे इथे. त्यानंतर इथे मी लगेच कणिक मळायला घेते. इथे मी एक वाटी मैदा घेतला आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूर्ण मैदासुद्धा घेऊ शकता किंवा पूर्ण गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. इथं मी हाफ हाफ दोन्ही ॲड केलेत. त्यानंतर त्यात मी थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि तेल ॲड करते. हे सगळं मिश्रण आपल्याला नीट एकजीव करायचं आहे आणि छान अशी कळीत कणिक मळून घ्यायची आहे. आपण आपल्या चपात्यांसाठी जशी कणिक मळतो त्यापेक्षा थोडीशी सैलसर आपल्याला इथे अशी कणिक मळून घ्यायची आहे. आणि कणिक अगदी छान मळायची आहे आपल्याला. जेवढं जास्त वेळ आपण कणिक मळू तेवढ्या छान आपल्या puranpoli येतील. सो इथे आपल्याला कणिक अगदी छान मळून घ्यायची आहे. इथे माझी कणिक मळून रेडी आहे. तर इथे मी एका भांड्यात अर्धा तांबा पाणी ॲड केले आणि त्यात मी ती कणिक भिजायला ठेवणार आहे. ही कणिक आपल्याला अर्धा पाऊण तास किंवा तुम्हाला जर टाईम असेल तर तुम्ही एक तास पण इथे ती कणिक पाण्यात भिजून ठेवू शकता. पूर्ण कणिक पाण्यात बुडली पाहिजे एवढं पाणी आपल्याला त्याच्यात ॲड करायचं आहे. सो इथे मला टोटल एक तांब्या पाणी लागलं आहे. त्याच्यानंतर इथे मी लगेच गूळ कट करायला घेते. ज्या वाटीच्या प्रमाणाने मी डाळ घेतली आहे त्याच वाटीच्या प्रमाणात मी गूळ घेतली आहे. म्हणजे एक वाटी डाळीसाठी एक वाटी गूळ आपल्याला इथे लागतो. सो इथे माझा गूळ पण कट करून झाला आहे आणि जोपर्यंत डाळ आता शिजते तोपर्यंत इथे मी तीन चार वेलदोडे घेतले आहेत, ती छान कुटून घेते आहे. आता याच्यातच कुटल्यानंतर त्याचं वरचं जे कवर आहे ते आपोआप निघतं आणि हे कवर फेकून न देता मी हे चहा पावडरच्या डब्यात ठेवते. याच्याने काय होतं की चहा पावडरला एक छान सुगंध येतो आणि चहाला पण टेस्ट फार छान येते. सो इथे डाळ शिजली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला एक काढून दाखवते.
गरम आहे. अशा पद्धतीने आपली डाळ इथे रेडी झाली आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे किंवा मी इथे कढई घेतली आहे. त्या कढईवरती मी इथे एक चाळणी ठेवली आहे. आपल्याला इथे डाळ गाळून घ्यायची आहे. डाळीचं सगळं पाणी आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण डाळ मी चाळणीत काढून घेतली आहे आणि हे पाच मिनटं मी असंच ठेवणार आहे, म्हणजे त्यात काहीच पाणी उरणार नाही. सो ही एक वेगळी ट्रिक आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की या अक्षय तृतीयाला या puranpoli बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की puranpoli कशी झाली होती ते. माझी व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर पण करा तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्जला, फॅमिली मेंबर्सला आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. सो इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. मध्यम आचेवर आपल्याला हे पुरण इथे करायचं आहे. सो इथे मी डाळ ॲड केली आहे आणि आपण जो गूळ कट केला होता तो गूळ पण याच्यात टाकायचा आहे. हे मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. कढईत डाळ आणि गूळ एकत्र टाकून मध्यम आचेवर ढवळत राहायचं. हे आपल्याला असं कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे. त्याच्याने काय होईल का, जे आपलं मिश्रण आहे ते खाली चिकटणार नाही. हे आपल्याला कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे, पुरण खाली आपलं चिकटायला नाही पाहिजे. इथे गूळ आपला मेल्ट होईल. इथे गूळ मेल्ट होईल, सो पुरणाला पाणी सुटेल. सो असं आपल्याला वाटेल की पुरण अगदी पातळ झालं आहे, पण तसं नाही आहे. हे आपल्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे. हे पुरण घट्ट होईस्तर आपल्याला हे असं म मध्ये मध्ये एकजीव करत राहायचं आहे. अशा प्रकारे हे मिक्सचर रेडी होतं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. इथे मी कंटिन्यू त्याला ढवळत आहे. तर हे पहा, इथं गुळाला पूर्णपणे पाणी सुटलं आहे. आपलं मिश्रण जे आहे ते एकदम असं पातळ झालं आहे. तर इथे मी कंटिन्यू मिक्स करत होती. तर असं आपल्याला चम्मच ठेवून बघायचा आहे. जर आपला चम्मच स्ट्रेट उभा राहिला तर समजायचा का इथे आपलं पुरण रेडी आहे. इथे मी गॅस बंद केला आहे आणि जे वेलदोडे मी कुटले होते त्याची पावडर मी याच्यात ॲड करून एकदा मी पुरत मिक्स करून घेते. त्याच्यानंतर हे मिश्रण आपल्याला पाच ते सात मिनटं थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. इथं मी पूर्ण थंड नाही केलेलं आहे. त्याच्यानंतर चाळणीत काढून घेतलं आहे मी इथे पुरण गाळण्यासाठी. तो थोडंसं गरम असल्यामुळे मी इथे पहिले चमच्याच्या सहाय्याने हे पुरण गाळते. इथे आम्ही आता खाना puranpoli खाणारे दोनच जण आहोत, म्हणून आमचे जे इंग्रेडियंट्स आहेत, जे साहित्य लागले ते माझे थोडे कमी कमीच प्रमाणात लागले. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने हे इंग्रेडियंट्स कमी जास्त पण करू शकता. तर इथे आता पुरण थंड झालं आहे म्हणून मी बाकीचं पुरण हाताने गाळून घेतलं आहे. तर ब तुम्ही बघू शकता आपलं पुरण पूर्ण गाळून झालं आहे आणि चाळणीच्या खालच्या बाजूला जे पुरण लागलं आहे ते पण मी अशा पद्धतीने हाताने काढून घेते.
सो अशा पद्धतीने आपली कणिक पण रेडी आहे आणि पुरण पण रेडी आहे. तर इथे जवळपास पाऊण तास झाला आहे मला ही कणिक पाण्यात ठेवून. तर आता मी ती कणिक काढते. तुम्ही बघू शकता एकदम छान लुसलुसीत आपली कणिक झाली आहे. ती पुन्हा एकदा मळून घ्यायची. तुम्हाला असं वाटत असेल का ही फार हाताला चिकटते किंवा फारच पातळ आहे, तर तसं नाही आहे काही. तुम्ही नक नक्की अशा पद्धतीने बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर याला अगदीच नॉर्मल मी थोडंसं आपलं कोरडं पीठ लावून पुन्हा एकदा मळते. हे बघा, आपली आता इथे कणिक रेडी आहे. अशा पद्धतीने पोळ्या केल्याने काय होतं, मीन्स कणिक पाण्यात ठेवण्याचा असा फायदा असा आहे की आपण जेव्हा पोळी लाटतो तर ती अजिबात फाटत नाही किंवा त्यातून पुरण बाहेर पडत नाही. तर इथे बघा एक छोटासा गोळा मी त्या कणिकचा तोडून घेतला आहे आणि अशा प्रकारे आपल्या बोटांच्या सहाय्याने मी एक वाटी बनवते. वाटीची जी साईड आहे ना ती साईडने पातळ करायची आणि मध्ये थोडं जाडसर राहू द्यायचं आहे. आणि आताच आपल्याला त्या वाटीमध्ये आपण जे पुरण गाळलं आहे ते पुरण याच्यात टाकायचं आहे. जेवढं जास्त पुरण आपल्याला त्यात भरता येईल तेवढं भरायचं आहे. जास्त पुरण असलेली पोळी फार छान लागते. इथे मी अंगठ्याच्या सहाय्याने ते पुरणमध्ये दाबते आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला असं एक गोल पेढा करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी आपल्या पीठ लावते. आपल्याला जे पीठ आहे ते सुरुवातीलाच लावायचं आहे. कोरडं पीठ जे आहे ते सुरुवातीलाच जास्त लावायचं आहे, नंतर इथे पीठ लावायचं नाही, नाहीतर मग आपली जी पोळी आहे ती मध्ये मध्ये पांढरी दिसते. तर हलक्या हाताने आपल्याला अशी पूर्ण लाटायची आहे. तुम्ही बघू शकता मी अगदी छोटा गोळा घेतला होता, पण आपली पोळी केवढी मोठी झाली आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपली पोळी छान लाटून घ्यायची आहे पातळ. तुम्ही बघू शकता आपली पोळी कुठेच फाटली नाहीये, त्यातून पुरणसुद्धा बाहेर पडत नाहीये आणि एकदम छान आली आहे आपली पोळी. इथे मी तूप पण गॅसवर ठेवून थोडंसं पातळ करून घेतलं होतं, म्हणजे आपल्याला पोळीवर टाकता येतं. तर इथे मी एक पोळी टाकली आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे मी पोळी पलटली आणि बघा तुम्हाला लगेचच याचं दिसेल की आपली पोळी किती टम्म फुल फुगली आहे. याच्यावरतून मी छान एक तुपाची धार सोडते. एकदमच छान आपली पोळी झाली आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही पण पोळी करून बघा. ही खीरीसोबत फार छान लागते खीर. आता आमरससोबत तर आपण puranpoli खाणारच आहोत आता ह्या अक्षय तृतीयाला. सो तुम्ही नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा.
अगदी सहज आणि चविष्ट puranpoli आपण अशा पद्धतीने बनवू शकतो. ही आपली एक पोळी रेडी झाली आहे. इथे मी ही एक पोळी साईडला काढून घेतली. अगदी छान दिसते आपली पोळी, तिला कलर पण फार छान आलेला आहे. आता मी तुम्हाला दुसरी पोळीसुद्धा दाखवते. ही ब-, बघा तुम्ही, दुसरी पोळी पण एकदम छान फुलली आहे. अशा पद्धतीने तुम्ही कणिक मळाल तर एक सगळ्याच पोळ्या तुमच्या अशा फुलतील, सगळ्याच. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, कमेंट देखील करा. And thanks for watching.